नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच एक प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की जीवा हा आता ऑफिसला निघालेला असतो आणि तेवढ्यात नंदिनी त्याच्या पाठीमागे येते व ती जीवाला म्हणते की तुम्हाला तुमच्या मनाविरुद्ध ऑफिसला जावं लागत आहे माझ्यामुळे, आणि माझ्यामुळे तुमची सर्व स्वप्न तुटली आहेत. तुम्हाला तुमच्या मनाविरुद्ध ऑफिसला जावं लागत आहे आणि तुम्हाला तर तुमचा नवीन बिझनेस चालू करायचा होता, पण माझ्यामुळे तुम्हाला दुसऱ्याच्या ऑफिसमध्ये जावं लागत आहे. खरंच सॉरी जीवा. तेव्हा नंदिनी ही कान पकडून सॉरी म्हणत असते. तेवढ्यात जीवा हा तिला म्हणतो की नवरा बायकोच्या नात्यामध्ये दोघांच्या स्वप्नांपैकी जर कुणाचं स्वप्न निवडायचं असेल तर मी नेहमी तुझं स्वप्न निवडेन नंदिनी, आणि माफी मागायची काहीच गरज नाही, चूकसुद्धा माझीच होती ना. आणि तेव्हा जीवा हा नंदिनीला म्हणतो की तू काही काळजी करू नकोस, हा जीवा पुन्हा सर्व उभं करणार. आणि नंदिनीला म्हणतो की ठीक आहे, मी जातो आता, मला खूपच उशीर होत आहे. तेव्हा नंदिनी ही जीवाला म्हणते की जातो नाही, नेहमी येतो म्हणायचं असतं. असं काही या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. जीवा व नंदिनीच्या नात्यामध्ये खूपच समजदारपणा दाखवण्यात आला आहे. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.